मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंय की स्कॉटलंडच्या शेतकऱ्यांनी शेतात कसं टुरिझम केलंय व्यवस्था कशी केल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की ह्यांची दररोजची कामं काय असतात ह्यांच्याकडे कुठले कुठले पाळीव प्राणी आहेत आणि शेतीबद्दल थोडीशी शे, ह्यांच्याकडनं माहिती घेणार आहे ह्यांच्या फार्म हाऊस वरती जे जे कोण कोण राहायला येईल त्यांना दुसऱ्या दिवशी हे असं त्यांचं फार्म फिरून दाखवतात परत त्यांचा एरिया सगळा फिरून दाखवतात आणि आपल्या प्रश्नांची ते उत्तर पण देतात ह्या कोण साध्या सुद्धा नाही आहेत तर ह्यांची शेती साडे सहाशे एकर आहे आणि दीडशे एकर शेती ह्यांनी करायला घेतली त्याबरोबरच ह्यांच्याकडे साडेतीनशे गाई आहेत आणि साडेतीनशे मेंढ्या आहेत तेच आपल्याला हे सगळं दाखवणार आहेत आज लेट्स गो so, पहिला कोंबड्यांपासून सुरुवात केल्या तर अशा यांच्याकडे रंगबिरंगी वेगवेगळ्या वेग कोंबड्या आहेत बऱ्यापैकी ते आपल्याकडच्या सारखेच दिसतात आणि हे त्यांचं एवढं मोठं खुराड आहे कोंबड्यांचं आणि समोर फिरायला त्यांनी अशी जागा केलेली आहे कोंबड्या दाखवून झाल्या आता त्यांनी आपल्याला जरा पुढं घेऊन आले हे वळ्या दिसतात बघा समोर पिंजराच्या असा हा परिसर मस्त खूपच मोठा म्हणजे जवळजवळ ह्यांची बाराशे तेराशे एकर टोटल एरिया असणार आहे See, they've got two ear tags. The ear tags, mm -hmm. um, they have their number. So this one's homebred, uh -huh. and our holding number is five six one four zero five. Well, that's our, our number. And then the numbers tell you, like, basically, who their parents are, where they're from, and they have a passport. So every time they move from one piece of land. To हा त्यांचा मुलगा आहे असं मम्मी पप्पा आणि मुलगा तिघं मिळून आठशे एकर शेती करतात सगळी उपकरणं आधुनिक आहेत त्याच्यामुळं ह्यांना दुसरे कोण कामगार पण लागत नाहीत तिघच सगळं हे हँडल करतात इथल्या शेतकऱ्यांना कशाचीच दुसऱ्यांची म्हणजे दुसऱ्यांवरती अवलंबून राहायला लागतच नाही सगळं स्वतःचं स्वतः करतात कारण का ह्यांच्याकडं वेगवेगळ्या वेग वेग मशिनी आहेत आणि त्यामुळं त्यांना हे सगळं करायला सोपं जाते nos like you want to give you um, like you want to feed a nice healthy bad. diet we uh -huh. put in some dark grains dark grains i um, have got lots of protein in that in them and they come from that's a, these and uh, nuts mm -hmm. that's these bits here the dark grains and a uh -huh. wee bit sugar beet so sugar true? beet is just to give them a bit of energy they like it they pick the sugar beet out because it's a bit like sweetie's um, so we feed them that I'll get, I'll get a of bit actually but mm -hmm. silage silage Where is, is uh, a grass that we cut in the summertime and then it goes into a big pit with a uh, black polythene over it mm -hmm. and it ferments, me yeah, i saw that so you might have seen in bales summer. round bales with the polythene round them just to keep it it's a, a good winter feed then for them and um, sometimes you put potatoes in the pit and the potatoes actually bake mm -hmm. It'll be like that. साडेतीनशे गायी असल्यामुळं ह्यांच्याकडं गोठच गोठ आहेत सगळं आणि आल्या बसना पण गायीच बघतंय तर ह्यांनी ते वयानुसार वेगळ्या ठेवल्यात ह्या लहान आहेत आणि तिकडं मोठ्या होत्या तसंच ह्या लिंगानुसार म्हणजे फिमेल वेगळीकडं आणि मेल वेगळीकडं असं त्यांनी ते सॉर्ट केले सगळ्यांना Hey, she's the boss. She's totally He's the in... boss. Yeah. She's the boss. She's <laughs> 12. She's 12. Yeah, she's just a pet pig. Uh-huh. She's like, you've got me up. Um, so she's a saddleback cross. Oh my god. And her hair's rough. It's not it's not soft. It's quite rough, it's well. rough Yeah. looks like.

आणि हा त्यांचा फॅमिली बिझनेस आहे ते सांगायला लागलेत की मी माझा नवरा आणि मुलगा असं तिघ मिळून हे सगळं करतो गोठ्याच गोठ आहे त्यांचा अजून काय गोठ्या संपायचं नावच नाही आता हा मेंढ्यांचा सेक्शन चालू झाला इकडच्या मेंढ्या बघा कशा आहेत पूर्ण शॉन द सीप आपण कार्टून मध्ये बघतो तशाच सेम मेंढ्या आहेत ह्या आणि वुलन ह्यांचं एवढं आहे काय विचारू नकोस आहे हे वुलन पण त्यांचं विकतात planned at the end of January, like, like a pregnant woman would be, except we don't get a photograph for everyone. Uh -huh. We mark, we mark them. Yeah. The mark says she was having one buying twin lambs on. That is, yeah, as so I say The money you get the wheel doesn't even cost the money it costs to share it to the grass later today, and then we'll bring them back in at night. But, because they've been swaffled, they really been in, because if the lambs are born outside in this weather, they'll just die. It is, it is quite hard, it's a quite, it's quite wet. the ones that, so the ones that, are numb. हे गवत मेंढ्यांना खायला असं इथं ठेवतात आणि जे उरलेलं म्हणजे खालचं जे गवत असतं ते ते शेतीसाठी सुद्धा वापरतात आज खत म्हणून आता गोठाय म्हणल्यावर हे सगळं असणारच असं काय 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 खूप काय काय गोष्टी आहेत इथं तर आपण गायींचा गोटा बघितला मेंढ्यांचा गोटा बघितला हे ते सगळं दुधासाठी पाळतात आणि मांस महत्त्वाचं म्हणजे कारण इकडं सगळे नॉन व्हेजिटेरियनच लोक आहेत सगळं त्यांना चिकन मटन हे असल्या गोष्टी लागतात त्यामुळे त्यांनी पाळले आणि त्यांनी दुसऱ्या देशातसुद्धा हे सगळं एक्सपोर्ट करतं त्यांचं स्टोअर हाऊस आहे जे पण काही बारली उगवतात जे पण काय गवत आहे त्यांनी ही सगळं इथं स्टोअर करतात हे बघा इथं ढीक लागलेलं आपल्याला दिसतोय कारण का थंडी फार्म म्हणजे ती शेती नाही दाखवणार इथं फार्म म्हणजे पशुपालन असते तर वेगवेगळ्या पद्धतीचं त्यांनी किती पाळले थ्री हंड्रेड प्लस त्यांच्याकडे फक्त काऊज आहेत आणि शिप्स पण त्याच मोठ्या प्रमाणात आहेत तर आणि शेती शेती शे शे दे। शे आहे तर त्यांच्याकडं साडे सहाशे एकरची त्यांची शेती आहे आणि त्यांनी एकशे दहा एकर शेती रेंटवरती घेतली म्हणजे आपल्याकडं पण करत नाही काय तसं एक्स्ट्राची घेऊन करतात तर हे सगळं एवढे म्हणजे टोटल ही सगळं पॅक करून ठेवलेलं आता आपलं आपले सामान घेऊन घरला जायची वेळ आलेली आहे एकदम मस्त शांत निवांत असा इथं टाइम गेलेला आहे खूप म्हणजे खूप भारी वाटलं असं एकदम गावाकडे वाटला इथं शक्य शक्य नाही सामानासाठी मी उडून जायची वेळ आला आता मला काही जमणार नाही परत आहे तर स्कॉटलंडची शेती पशुपालन आणि शेतकरी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमचे काही प्रश्न असतील इथल्या शेतीबद्दल तर ते पण विचारा त्या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळतील ओके देन बाय बाय सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ अँड लाईक शेअर सबस्क्राईब टू वेट